आता काही जण मला म्हणते, तुमच्यामुळे कितीकांचे संसार मोडायले. आता माझ्यामुळे संसार मोडायले म्हणलेस कठीण आहे ना. आता माझी कुणाची ओळख पाळख काहीच नसती, तरी पण माझ्या व्हिडिओनं जर संसार मोडत असतील, मग तुम्ही किती बालिश बुद्धीचे लोक आहेत, ज्यांच्या ज्यांच्या माझ्यामुळे संसार मोडायले ती. कारण माझ्या नुसतं 60 सेकंदाच्या व्हिडिओनं जर तुमचा पूर्ण लाईफचा संसार मोडत असेल तर आश्चर्य वाटते, म्हणजे तुम्ही अन्न खातच नाहीत मुळात. माझं ऐकून संसार मोडायले म्हणलेच तुम्हाला मनची बुद्धीच नाही. माझे व्हिडिओ बघून संसार जर तुम्ही स्वतःचे मोडत असतील, मग तिथं महिला पण असतात, महिला पण आहेत बोलणाऱ्या. तर अशा महिलांना मी एक विचारते, तुम्ही माझं ऐकून जर तुमचे संसार मोडत असतील माझं ऐकून, तर सोशल मीडियावर फालतू बी काही व्हिडिओ असतात, भरपूर काही कुटाणीचे व्हिडिओ असतात, ती बघितलं की तुम्ही बी तसंच फालतू वागताय. पुन्हा हाफ कपड्याचे व्हिडिओ असतात, तुम्ही तसंच हाफ कपडे घालून चौका चौकात फिरताय, काही लई घाणेरडे व्हिडिओ असतात, मग तुम्ही तसंच वागताय का? माझ्या बोलण्याच्या व्हिडिओनं जर तुम्ही तुमचा संसार मोडत असले तर पक्के म्हणजे तुमची किती बालिश बुद्धी आहे ना, ती तुम्ही इथं कमेंट करून दाखवताय की तुम्हाला अक्कल एकदम शून्य आहे ही दाखवताय. कारण माझ्या 60 सेकंदाच्या ओळख पाळख नसताना जर माझं ऐकून तुम्ही संसार मोडायले म्हणलेस, कठीण आहे. मग तुमच्या नवरा बायकोत संसारच नव्हता, तुमचा एकमेकावर विश्वासच नाही तुमच्या कुटुंबाचा तुमचा, तर तुमचा संसार कसा होणार? आणि मी असे व्हिडिओ करणार, तुम्ही मोडा तुमचे संसार.